आज या कडक उन्हामध्ये 40-42चा पारा असूनसुद्धा जनतेने ठरवलेलं आहे का जनता ज्या भाजप सरकारच्या विरोधात एवढी त्रस्त झालेली आहे गेली 10 वर्षा, 9 वर्ष, 10 वर्षामध्ये, का महागाईपासून त्रस्त झालेली आहे. जनतेला पेट्रोल, डिझेल अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं आहे. ज्या भाजप सरकारने आतापर्यंत ज्या ज्या योजना काढल्या त्या योजना सर्व फोल ठरलेल्या आहेत. आयुष्यमान योजना फोल ठरलेली आहे. जनतेला आतापर्यंत कोरोनाच्या काळामध्ये जे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये 2.5 वर्षामध्ये जो त्याही आपल्या महाराष्ट्रामधला कोरोना हा एक रोग नियंत्रणात आणला, घरामध्ये बसून लोकांना सूचना करून कोरोना कसा कमी होईल याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी काम केलं आहे. पण ज्या ज्या राज्यामध्ये जे जे भाजपचे कार्यकर्ते जे बोलतात मुख्यमंत्री उद्धव साहेबांना, पक्षप्रमुखांना, का हेही घरात बसून काम केलं आहे, पण ते घरात बसून जो काम महाराष्ट्रामध्ये झाला इतर राज्यातून तुम्ही पहा तर प्रेतेचे प्रेत नदीमध्ये फेकून दिल्या गेली. कारण ज्या भाजपनी कोरोनाच्या काळामध्ये जनतेमध्ये जायचा प्रश्न केला त्यांचा मुद्दाच असा होता का तिथल्या राज्यातली जनता कमी व्हावी आणि ते त्याच्यामध्ये सफल झाले. UPमध्ये शरयू नदीमध्ये प्रेतेचे प्रेत वाहत होती आणि महाराष्ट्रामधली परिस्थिती कोरोनाच्या काळामध्ये ज्या उद्धव साहेबाई घरात बसून जे काम केलं, जे नागरिकांना सूचना दिल्या त्याप्रमाणे नागरिकही वचनबद्ध राहून कोरोनाचा काळामध्ये आकारीत आणला आणि जी व्हॅक्सिन काढली ती व्हॅक्सिन घरोघरी पोचली. पण व्हॅक्सिन मोदी सरकार, मोदीची व्हॅक्सिन, मोदी काय स्वतः काय इंजिनियर आहेत का डॉक्टर आहेत तर मोदींनी व्हॅक्सिन काढली. ही व्हॅक्सिन ज्या कंपनीने काढली तिचं नाव न होता आजपर्यंतचा इतिहास आहे 10 वर्षामध्ये पिशवी जरी निघली तरी मोदींनी, चप्पल निघली तरी मोदींनी, साबण निघला तरी मोदींनी. आज ज्या राज्यामध्ये जनता त्रस्त झालेली आहे, जिथे जिथे भाजपचे कार्यकर्ते मोदीचा रथ जातोय तिथे तिथे त्यांना दांडका खाऊन बाहेर पडायला लागतंय. अशी परिस्थिती आज देशामध्ये आहे. जो देश 2014 सालाला ह्या मदिनांच्या हाती दिला, गुजरातच्या 2 मदीर याही प्रत्येक राज्यामध्ये एक एक डोंबारी तयार केला, एक एक वानर तयार केला आणि राज्य फोडायचं काम केलेलं आहे.
आपल्या महाराष्ट्रामधला जो मदारी आहे, पुढे कालांतर आहे आणि महाराष्ट्र फोडला, गुजरात, गोवा फोडला, कर्नाटक फोडला, प्रत्येक ठिकाणी या मदिरांनी जसे जसा डमरू वाजेल, ह्या दोन मदिराई जसा जसा गुजरातच्या मदिराई जसा जसा डमरू वाजेल तसा तसा हे महाराष्ट्रामधले ही माकडं नाचून ह्या ह्या पक्षाचे फोडा, त्या पक्षाचे फोडांना सत्ता करा आणि सत्ता करून आत्तापर्यंतचा इतिहास पाहिला आणि ज्या आज महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबाला जी सहानुभूती आहे, सर्व सर्व त्रस्त झालेली जनता, सर्व घटक पक्ष एकत्र येऊन आज या प्रचाराच्या माध्यमातून संजोग वाघेरे साहेबांचा मावळ मतदारसंघामधून जे उद्धव साहेबांनी उमेदवार दिलेले आहेत ते उमेदवार मशालीचे आहेत. मशाल हीच चिन्ह सगळीकडे पोचली पाहिजे. महत्त्वाचा मुद्दा का वाघेरे साहेब निवडून तर आलेलेच आहेत, पण इथल्या महाराष्ट्रामधल्या जवळजवळ 35 ते 30 ते 35 सीटा या महाविकास आघाडीच्या 100% येणार आहेत. ते जे म्हणतात का आम्ही 400 पार, तर त्यांना 200च्या आतच त्यांना या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये राहावं लागेल. आज एवढे बोलून मी इथे थांबतो.